आणि आता बुलेटिनची सुरुवात एका दुःखद बातमीनं करणार आहोत, कारण congress प्रदेश उपाध्यक्ष करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार PN Patil यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. पहाटे एका खासगी रुग्णालयात उपचारादरम्यान पाटील यांची प्राणज्योत मालवली, तर वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. PN Patil रविवारी सकाळी बाथरूममध्ये पाय घसरून पडल्यानंतर डोक्याला गंभीर इजा झाली होती आणि त्यामुळे 4 दिवसांपासून PN पाटलांवर उपचार सुरू होते. तर गांधी घराण्याचा विश्वासू म्हणूनच आमदार PN Patil यांची आयुष्यभर ओळख झाली आणि स्वर्गीय मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे देखील ते खंदे समर्थक म्हणून ओळखीचे होते. तर आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याकडे. ज्ञानेश्वर, अतिशय दुःखद सकाळ म्हणावी लागणार आहे, कारण संपूर्ण congress पक्षालाच खरं तर त्यांच्या निधनाच्या बातमीनं हळहळ व्यक्त करतायत. खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे.
PN Patil हे अत्यंत काँग्रेसचे एकनिष्ठ आणि मास लीडर असलेले काँग्रेसचे कोल्हापूर जिल्ह्यातले नेते होते. रविवारी सकाळी ते घरात पाय घसरून पडले आणि त्यानंतर त्यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली होती. त्यांच्यावरती कोल्हापुरातल्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र उपचार सुरू असतानाच आज पहाटे त्यांची प्राणज्योत आहे ती मालवली. एकूणच पाहायला गेलं तर PN Patil यांचा प्रवास आणि त्याचा विचार करायला गेला तर ते congress आणि गांधी घराण्याशी एकनिष्ठ असल्याचं नेहमीच पाहायला मिळालं. कोल्हापूर जिल्ह्याच्या सहकार क्षेत्रावरती त्यांची चांगलीच पकड होती. गोकुळ आणि जिल्हा बँकेचं राजकारण त्यांनी आपल्या एक हाती कारभाराने चालवल्याचं होतं. एकूणच सगळ्या जिल्ह्यातल्या नेत्यांशी घनिष्ठ संबंध असलेले आणि मोठा मास मागे असलेला नेता अशीच PN Patil यांची ओळख होती. एकूणच त्यांच्या आजारपणाची बातमी कळाल्यानंतर ते इस्पितळात उपचार घेत असल्याचं कळाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा त्यांच्या OSD कोल्हापूरमध्ये पाठवून त्यांच्या उपचाराची माहिती आहे ती घेतली होती. प्रसंगी त्यांना एअर अँब्युलन्सने मुंबईमध्ये आणण्याचं नियोजन सुद्धा केलं होतं. मात्र आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. ही बातमी कळताच त्यांच्या कार्यकर्त्यांनी एक हळहळ व्यक्त करायला सुरुवात केलेली आहे. अनेक कार्यकर्ते आता रुग्णालयाच्या आवारामध्ये गर्दी करताना पाहायला मिळतात. आज सकाळी 10 वाजता त्यांचे पार्थिव congress कमिटीमध्ये आणण्यात येणार आहे. त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्यांना अभिवादन करणार आहे. तिथून सडोली या त्यांच्या मूळ गावी पार्थिव रवाना होणार आहे. दुपारी 1च्या सुमारास त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
धन्यवाद ज्ञानेश्वर या सविस्तर माहितीसाठी.